नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सुविचार फक्त आपल्याला वाचण्यासाठी नसतात. काही सुविचार असे असतात की ते आपल्या मनाला, आपल्या भावनांना पुरतात. सुविचारांमुळे आपल्या विचारांना चालना मिळते. असेच काही मनाला स्पर्श करणारे सुविचार आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जगातील अंतिम सत्य, कोणीच कोणाचं नसतं. कसं आहे ना, परिस्थिती पाहून संगत बदलणारी माणसं नको आहेत. ज्यांच्या असल्यामुळे कठीण परिस्थिती आणि मनस्थिती बदलली असे माणसं आपण जोडायला हवी. जेव्हा समोरच्याला आपली गरज नसते तेव्हा नातं ओढून ताणून काही फायदा होत नसतो. आयुष्यात सगळं काही केलं, पण गरजेपुरता लोकांचा वापर कधीच केला नाही. मनाला सर्वात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा आपली बाजू सत्य असूनही आपल्याला न्याय मिळत नाही. अपेक्षित व्यक्तीकडून अनपेक्षित गोष्टी घडल्या की दुःख होणारच आहे.
नाती नक्कीच जपावीत, अगदी मनापासून, पण आपली किंमत नाही याची जाणीव होताच दूर होण्याची तयारी ठेवावी. खरंच ना, विचार बदलले की सगळं काही बदलतं. मनात शांती येते आणि जग पण सुंदर दिसतं. आयुष्य म्हणजे फक्त श्वास घेणं नव्हे, तर प्रत्येक क्षण प्रेमाने जगणं आहे. कधी दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणले की तोच क्षण खरा सुविचार ठरतो. म्हणून आपण रोज एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू आणणे गरजेचे आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.